जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, पाहूयात बेंगलोर येथील दिनांक चार जानेवारी दोन हजार अठरा रोजीचे बाजारभाव. आवक आहे शेहेचाळीस हजार चारशे सतरा पिशव्यांची म्हणजे दोनशे तीस ट्रकची. स्थानिक कांद्याला बाजारभाव आहेत नऊशे ते एक हजार रुपये, त्या खालोखाल सातशे ते आठशे, मीडियम साईज सहाशे ते सातशे, गोल्टा पाचशे ते सहाशे, गोल्टी चारशे ते पाचशे, सरासरी दोनशे ते सातशे. महाराष्ट्रातील एकूण कांद्याची आवक तीनशे एकशे तीस ट्रक. बाजारभाव आहेत जास्तीत जास्त तेराशे पन्नास ते चौदाशे, मोठ्या साईजला बाराशे ते तेराशे, त्या खालोखाल एक हजार ते अकराशे, मीडियम साईज नऊशे ते एक हजार, गोल्टा सातशे ते आठशे, गोल्टी पाच साडेपाचशे ते साडेसहाशे, सरासरी बाजारभाव चारशे ते एक हजार. जुन्या कांद्याची वीस ट्रक आवक झाली, बाजारभाव होते सातशे ते आठशे. चांगल्या मालाला व त्या खालोखाल शंभर ते सहाशे सरासरी बाजारभाव होते. तरी दररोजचे बाजारभाव शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.